येते ना.
बोलू का? या साहेब.
या ना मग.
या ना, या ना. आवाज येईल का तिथपर्यंत?
येते.
अमरावती जिल्ह्याचे सुपुत्र आणि ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने आपली कीर्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर नेली, असे भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांचं 125वं जयंती वर्ष महाराष्ट्र शासनाने पूर्ण राज्यभर साजरं करण्याचं ठरलं होतं. त्या संदर्भात 11 सप्टेंबर 2023 रोजी शासन निर्णय घेण्यात आला. परंतु आमच्या असं निदर्शनास आलं आहे की आजपर्यंत 8 महिने होऊन गेले, त्या शासन निर्णयावर कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या कार्यक्रमाचे किंवा उपक्रमाचे आयोजन अथवा नियोजन करण्यात आलेले नाही. त्याच्या निषेधार्थ आम्ही संभाजी ब्रिगेड व डॉक्टर भाऊसाहेब देशमुख युवक समाज यांच्यातर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन त्यासाठी इथं बसलेलो आहोत. आमची शासनात या आंदोलनाद्वारे अशी सूचना आहे की आपण या शासन निर्णयावर त्वरित अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्ही संविधानिक पद्धतीने या आंदोलनाची तीव्रता अजून वाढवू आणि या आंदोलनाचं लोण पूर्णपणे महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पोहोचवण्यात येईल. तरी महाराष्ट्र शासनाने या आंदोलनाची त्वरित आणि गंभीर दखल घ्यावी.
देश की ब्रिगेड!
संभाजी ब्रिगेड!
देश की ब्रिगेड!
संभाजी ब्रिगेड!
देश की ब्रिगेड!
संभाजी ब्रिगेड!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
अरे, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांचा डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांचा
विजय असो! विजय असो! 11 सप्टेंबर 2023च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शासन निर्णयाची अंमलबजावणी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.